पंजाब विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये सामना खेळवला जाणार आहे. या दोन्ही टीमाला प्लेऑफमध्ये जाण्यासाठी हा सामना जिंकणे गरजेचे आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, दोन्ही टीमाचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे, दोन्ही टीमाची प्लेइंग इलेवन आणि हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, तेथील मैदान कसे आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठी प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर त्यांचे अकरा सामने झाले आहेत. अकरा सामन्यापैकी त्यांनी चार सामन्यामध्ये विजय आणि सात सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे आहेत आठ पॉईंट, तर ते सातव्या स्थानी आहेत. तर पंजाब किंग्सचे सुद्धा अकरा सामन्यापैकी चार सामन्यामध्ये विजय आणि सात सामन्यामध्ये पराभव आणि त्यांचेसुद्धा आठ पॉईंट आहेत आणि ते आठव्या स्थानावर आहेत. तर मित्रांनो, दोन्ही टीमाच्यामध्ये बत्तीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनी पंधरा सामने जिंकले आहेत आणि पंजाब किंग्सनी सतरा सामने जिंकले आहेत. तर मित्रांनो, हा सामना धर्मशाला या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच बॅटिंग फ्रेंडली आहे. एकशे साठ एकशे सत्तर त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे. टोटल मॅचेस त्या ग्राउंडवरती अठरा खेळवले गेले आहेत. बॅटिंग पहिली करणारी टीम अकरा मॅचेस जिंकले आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम सात मॅचेस जिंकले आहेत. फर्स्ट इनिंगचा ॲव्हरेज स्कोर एकशे साठ एकशे सत्तर आहे. हायेस्ट टोटल त्या ग्राउंडवरती दोनशे बत्तीस झाला होता. सर्वात कमी टोटल एकोणसाठ झाला होता. एकशे पन्नासच्या खाली पाच वेळा स्कोर झाला आहे. एकशे पन्नास आणि एकशे सत्तरच्यामध्ये तीन वेळा, एकशे सत्तर आणि एकशे नव्वदच्यामध्ये सहा वेळा स्कोर झाला आहे आणि एकशे नव्वदच्या पुढे चार वेळा स्कोर झाला आहे त्या ग्राउंडवरती. तर मित्रांनो, आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. सर्वात प्रथम आपण पंजाब किंग्सची प्लेइंग इलेवन पाहूया. पंजाब किंग्सकडून प्रद्युमन सिंग आणि जॉनी बेस्टो सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर रायली रुसो, चार नंबरला शशांक सिंग, पाच नंबरला सॅम करन, सहा नंबरला जितेश शर्मा, सात नंबरला आशुतोष शर्मा, आठ नंबरला हरप्रीत बरार, नऊ नंबरला हर्षल पटेल, दहा नंबरला राहुल चहर, अकरा नंबरला कगिसो रबाडा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून पंजाबकडून अर्शदीप सिंग येईल. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसी सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर will Jacks, चार नंबरला रजत पाटीदार, पाच नंबरला ग्लेन मॅक्सवेल, सहा नंबरला कॅमरन ग्रीन, सात नंबरला दिनेश कार्तिक, आठ नंबरला शशांक सिंग, नऊ नंबरला करण शर्मा, दहा नंबरला मोहम्मद सिराज, अकरा नंबरला व्यास विजयकुमार आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून यश दयाल येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल? मित्रांनो, माझे प्रिडिक्शन असे आहे, या सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.